Santosh Gupta यांच्या अटकेच्या निषेधार्थ मनमाडमध्ये आंदोलन करण्यात आलेले. दरम्यान Santosh Gupta यांच्या दुकानामध्ये गांजा सापडला होता.
प्रमुख आहे, त्यांच्या व्यापारी आहेत आणि ते व्यापाऱ्याचे एकदम चांगले प्रतिष्ठित व्यापारी आहेत. त्यांचं अख्खं कुटुंब सगळे डॉक्टरमय विचार CA वगैरे सगळे त्यांच्या कुटुंबात आहे. त्यांच्या दुकानात काल 8 किलो गांजा ठेवण्यात आला आणि त्यांच्या दुकानाची रात्री चोरी करण्यात आली. चोरी केल्यानंतर गांजा ठेवण्यात आला आणि पोलिसांनी आणि शासकीय अधिकाऱ्यांनी हे त्यांच्यावर रेड टाकली आणि त्यांना त्या खोट्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्याच्या निषेधार्थ व्यापारी संघटनेकडून, मनमाड व्यापारी संघटना, नांदगाव व्यापारी संघटनेकडून मनमाड कडकडीत निषेध बंद करण्याचा ठरवलेला आहे.
जे षडयंत्र रचून 8 किलो गांजा ठेवला असं रेड मारली आणि त्याबाबत त्यांना अटक करून गुन्हा दाखल केलेला आहे. त्या निषेधार्थ मनमाड शहर, नांदगाव शहर सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने सर्व पक्षीय आज मनमाड बंदचं आवाहन केलेलं आहे. तर आम्ही सर्व नांदगाव आणि मनमाड शहराच्या सर्व प्रतिष्ठित व्यापारी, सर्व नागरिक यांना आम्ही आवाहन करतो की ही वेळ प्रत्येकावर, व्यापारी म्हणून ही वेळ प्रत्येकावर येऊ शकते. तर आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की आपण प्रत्येकाने याचा निषेध करण्यासाठी या मनमाड बंदमध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं आणि कडकडीत बंद करून आपण निषेध करावा या कृत्याचा, यासाठी आम्ही आवाहन करतो.